बक्षीसपत्र मिळालेली मिळकतीवर कर्ज काढता येते का आणि कर्ज काढले म्हणून ते बक्षीसपत्र रद्द करता येते का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. बक्षीसपत्र, ज्याला गिफ्ट डीड असे म्हटले जाते, हा एक तबदलीचा दस्त असून तो कोणत्याही स्थावर मिळकतीचा कायदेशीर मालक जेव्हा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये मुद्रांक शुल्क देऊन आपल्याला स्वतःच्या मालकीच्या व कब्जात असलेली एखादी मिळकत बक्षीसपत्राद्वारे बक्षीसपत्र दस्त नोंदवून देऊन ती मिळकत दान करतो व ज्यांना बक्षीसपत्र दिलेले आहे त्या व्यक्तीने ते मिळकतीची संपूर्णपणे कायदेशीर मालकी व कब्जेदार होते व त्यांना कायदेशीर मालकी प्राप्त होते. दस्त रजिस्टर असल्यामुळे ज्यांच्या नावे बक्षीसपत्र केलेले आहे त्यांची नोंद मिळकतीच्या उतार्यावर मालक म्हणून होते, कब्जेदार म्हणून होते. आप ज्याप्रमाणे आपण एखादी मिळकत दुसऱ्या व्यक्तीला खरेदी देतो, त्या खरेदी खताने समोरची व्यक्ती पूर्णपणे त्या मिळकतीची मालक होते. त्याचप्रमाणे बक्षीसपत्राने सुद्धा ज्याला बक्षीसपत्र दिलेले आहे ती व्यक्ती त्या मिळकतीची पूर्णपणे मालक होते. आणि जेव्हा एखाद्या दस्ताने एखाद्या व्यक्तीला संपूर्ण मालकी प्राप्त होते तेव्हा ती व्यक्ती त्या मिळकतीवर कर्ज काढू शकते, ती मिळकत अन्य कोणालाही विक्रू विक्री करू शकते किंवा कोणत्याही प्रकारे त्या मिळकतीची विल्हेवाट लावू शकते. ज्या व्यक्तीने खरेदी खत दिले किंवा ज्या व्यक्तीने बक्षीसपत्र दिले ते देणार अशा प्रकारचे दस्त लिहून घेणाऱ्यांना कोणतेही बंधन टाकू शकत नाहीत किंवा ती की तुम्ही अमुक गोष्ट क-, करू नका, तुम्ही अमुक गोष्ट करा, अमुक गोष्ट करू नका. जर शर्तीमध्ये एखादी गोष्ट असेल तो वेगळा विषय होईल, परंतु बिना शर्त बक्षीसपत्र दिलेले आहे तर ज्यांना बक्षीसपत्र दिलेले आहे त्यांच्या मालकीबद्दल, वहिवाटीबद्दल किंवा त्यांनी त्या मिळकतीवर केलेल्या कोणत्याही गोष्टीबद्दल हरकत घेता येत नाही. एखादी दिलेली रजिस्टर बक्षीसपत्र सहजासहजी रद्द होत नाही. बक्षीसपत्र रद्द करण्यासाठी ठोस कायदेशीर कारणे असावी लागतात. उदाहरणार्थ, ते बक्षीसपत्र दबाव आणून लिहून घेतलेले आहे, ते बक्षीसपत्र फसवून लिहून घेतलेले आहे, ते बक्षीसपत्र फसवून लिहून घेतलेले आहे, वेगळाच दस्त लिहायचा आहे असे म्हणून बक्षीसपत्राचा किंवा लिहून घेतलेला आहे किंवा धमकी देऊन, धाक दाखवून, ब्लॅकमेल करून लिहून घेतलेला आहे, अशा प्रकारची कारणे असतील तर बक्षीसपत्र रद्द होऊ शकते. परंतु अशा प्रकारच्या कारणांनी कोर्टात दाखल केलेल्या दाव्यामध्ये वरील कारणे ही पुराव्यासह सिद्ध करावी लागतात.
तरच बक्षीसपत्र रद्द होते. बक्षीसपत्रच नाही तर कोणतेही दस्त रजिस्टर असेल तर सहजासहजी रद्द होत नाही. दस्त रजिस्टर केल्यामुळे आणि तो व्यक्ती तो दस्त खोटा आहे, चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे असे म्हणत असेल तर तो खोटा आहे का चुकीचा आहे आणि माननीय कोर्टाने तो दस्त का रद्द करावा याची सबळ कारणे व पुरावा द्यावे लागतात. न्यायालयामध्ये तसे सिद्ध झाले तरच दस्त रद्द होतो. तत्पूर्वी असे की बक्षीसपत्राने मिळकत जरी दिलेली असेल तरी ती ज्यांना दिलेली आहे म्हणजे ज्यांना मिळालेली आहे ते कायदेशीर मालक झालेले असल्यामुळे ते त्या मिळकतीवर कर्ज काढू शकतात, त्याची विक्री करू शकतात किंवा स्वतःच्या मर्जीने कोणत्याही प्रकारचे तब्दील करू शकतात. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती ऐकून घेण्यासाठी, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.